नमस्कार मंडळी, vatratayanमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. आज जरा एक सामाजिक व्यथा मांडूया किंवा समाजाचा दृष्टिकोन कसा बदलवला जातो याचं उदाहरण पाहूया. महात्मा फुले, शाहू महाराज किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा नारा देत त्यांचे अनुयायी म्हणवत समाजकारण आणि राजकारण करणाऱ्यांचा हल्ली एक वेगळा खटाटोप सुरू आहे. आपले गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचं काम चांगलं आहे बरं का, पण केवळ त्यांना शाप ठरली ती त्यांची जात, ते ब्राह्मण आहेत. आपल्या समाजाला किंवा आपल्या समाजातील तथाकथित विष पेरणाऱ्यांना क्रिकेटला ब्राह्मण कप्तान चालतो, ब्राह्मण उपकप्तान चालतो, ब्राह्मण विकेटकीपर चालतो, किंबहुना ब्राह्मण प्रशिक्षक चालतो. या सगळ्यांचे पी ए बहुतेक ब्राह्मण असतात, अनेकांच्या बायका ब्राह्मण असतात. पण ऊटसूट नथुराम गोडसेचा संदर्भ घ्यायचा आणि ब्राह्मणांना धोपटायचं, ही ह्यांची कृती. आता काय झालंय, महाराष्ट्रात काहीही घडलं तर पहिला डायलॉग देवेंद्र फडणवीस राजीनामा द्या. त्यात आघाडीवर कोण? सुप्रियाताई सुळे, रोहित पवार, जितेंद्र आव्हाड किंवा sanjay raut. आता ही सगळी मंडळी ब्राह्मण द्वेषानं एवढी पछाडलीत, एकतर समोर सत्ता दिसत नाहीये, हातात होती ती सत्ता गेली, मग सगळ्याचा दोष किंवा सगळ्याचं खापर हे फडणवीसांवर फोडायचं आणि त्यांचा राजीनामा मागायचा. ड्रग्सचा मोठा साठा सापडला, कुठं अपघात झाला, कुठं गोळीबार झाला की यांचं सुरू. राज्यातील कायदा सुव्यवस्था बिघडली, गृहमंत्री आहे का, गृहमंत्री झोपलाय, गृहमंत्री दिल्लीला पळतोय, काहीही आरोप करत सुटायचे आणि वातावरण पेटवायचं. यांना माहीत आहे ब्राह्मणांना शिव्या दिल्या की बाकी समाज एकवटतो आणि त्यासाठी हा सगळा ह्यांचा खटाटोप आहे. असो, चालायचंच हे, शेवटी कसं आहे, राजकारण आहे. तर ही पार्श्वभूमी आणि या पार्श्वभूमीवरची आजची माझी vatratika. सर्वात प्रथम आपण देत असलेल्या सहकार्याबद्दल खरोखर मनापासून आभार. ऐका, आजच्या वात्रटिकेचं शीर्षक आहे सत्ता आहे उशाला, बामण पाहिजे कशाला. सत्ता आहे उशाला, बामण पाहिजे कशाला. चांगलं नाही तर वाईट घडो, हात धुवून मागं लागा. आदेश आहे, चांगलं नाही तर वाईट घडो, हात धुवून मागं लागा. एकच विरोधी धागा, देवाभाऊचा राजीनामा मागा. शिंदे टीमचं चांगलं काम, टीकेला तर नसते जागा. बेछूट बिनधास्त वागा, करा त्रागा, राजीनामा मागा. आरोपांचा तर दावा बडा, मराठा आरक्षणाचा तिढा. सरकार तर घालवणारच, काहींनी उचललाय विडा. मेंदूचा नुसता उकिरडा, डोक्यामध्ये वळवळतो किडा. आता नको बुद्धिवंताशी लढा, नको ही नागपुरी पिढा. शेवट काय? सर्व धर्म समभावाचं खोटं गाणं, दाखवायचे वेगळे दात. बामण नकोचा हुकमी नारा, बाकीच्यांचे गोडवे गात. हताश झाले अपयश आले, आता बाहेर काढू जात. नथुराम शब्द आहे साथीला, बामणाला घालू लात. तर मंडळी, हे आहे राजकारण. यातनं चांगलं काहीतरी घडावं एवढीच अपे आमची अपेक्षा आहे. ब्राह्मणांना बाजूला करून जर चांगलं घडत असेल समाजाचं आणि एकूणच आपल्या व्यवस्थेचं, तर नक्की ब्राह्मणांना बाजूला काढा. पण असं शक्य आहे का हो आता? पंच्याहत्तर वर्ष स्वातंत्र्य झाली आणि एकाच मुद्द्यावर आपण लढतो आहोत. म्हणजे खेद वाटतो, खंत वाटती, फार वाईट वाटतं. चला तर आजची vatratika लाईक करा, इतरांना इतर ग्रुप्सवर शेअर करा आणि सगळ्यांना सबस्क्राईब करायला सांगा. उद्या भेटूया. मनापासून धन्यवाद.